हे डोक्याला ताप आहे बाया, अवघड. मम्मीचा फोन. हा मम्मी बोल. काय नाही बाई, अगं ती डाळ दळायची होती, म्हणलं थोडं बेसन संपलंय तर डाळ दळून आणावा. तेच दळायला गेले होते. रागात नाही बोलत बाई, असंच. अगं घरात ना माझ्या सासूच्या पुतण्याचं पोरग आलंय. 2 दिवस झाले. अगं एवढं मस्तीखोर आहे, निसता मोबाईल लागतो त्याला. माही मोबाईल काल तर मा मोबाईल पाडला होता खाली. मग राग नाही यायचं तर काय होईल? असं असतं व्हय कुठं? मरणाचा धिंगाणा घालीत ते. टीव्ही सोडित नाही अगं, रिमोट त्याच्या हातातच. लय चिडचिड होती. मग काय तर ऐकावा पोरांनी, ऐकायचं तर नाव नाही बाई त्याचं. हा सासूला काय म्हणल्यावर मग डोक्यावर नाही बसायची का म्हातारी? बर चल ठेवी, ते घराजवळ आहे, नंतर लावते फोन. हा आत्या काय चाललंय? रोज सकाळी सकाळी आपल्या घरामध्ये देवा धर्माचे गाणे असते, तर आज काय बघू राहिले? होय अर्जुन, काय लावलंय हे?
ॲव्हेंजर आहे ना.
काय आहे?
ॲव्हेंजर.
ॲव्हेंजर. आता तुम्ही आता ॲव्हेंजर बघायला लागले का?
अगं बघत आहे लेकरू म्हणून बघत आहे मी बी.
बघा. देवा, अरे अरे आवाज कमी कर ना, डोकं फुटायला लागला, आवाज कमी कर. हा आणि हे काय काय लोखंडाचे माणसं बघतो? हा आवाज कमी कर की, लोखंडाचे माणसं काय बघू राहिलाय?
हेच तर आवडत.
डोकं फोडून घेईन बा मी.
रेशमे,
काय?
अगं आण ना जेवण.
हा आणते.
कावळे कोकाय लागले. अर्जुन,
हा.
अरे जेव ना तू बी.
नंतर जेवण आजी, मला भूक नाही.
अरे पार वाळून चालला. परत माझा पुतण्या म्हणीन की 4 दिवस नेलंय पोराला, वाळून ठेवलं. चल. अरे बास कर ना टीव्ही बघायचं, घे ना 4 घास खाऊन. सकाळ धरणं बघतोस टीव्ही.
आता नको, भूक नाही.
ऐ ग, धरा. अर्जुन तुला आणू का जेवायला?
नाही नाही.
हे पोरग एक जेवणच करीत नाही. होय.
निबार कस काय भाकर लागती?
तुम्ही तर म्हणला कडक भाकरी कर म्हणून, चांगली शेकली तिला कडक.
अगं चपाती तरी करायची रेशमी, आज चपातीवर मन गेलं खायला.
कधी म्हणता चपात्या ते फुसका माल असतो, कधी म्हणता ह्यो ठुसका माल. नेमका कोणता माल करायचा ना, माया काय डोक्यात बसा नाही तुमचा माल.
तर डोकं त्या फोन मध्ये असत.
फोन काय फोन मध्ये बघितलंय?
हे करायचं हा मग.
चांगला तर स्वयंपाक घाललाय तुम्हाला करून, सगळं नाश्ता केला, भांडे कुंडे केले, कपडे धुतलेत, अजून कोणती सुगरण सून भेटन? एकच्या आधी सगळं काम आवरून मोकळी झाले ना, तुम्हीच उशीर केलाय जेवायला.
एवढ्यात एवढ्यात का म्हणून असा डोळा मारू मारू मला बोलती?
नाही, माझा ते डोळा जरा फडफड करू राहिला असा, बाकी काही नाही.
डोळ्यात अशी ती हिरवी मिरची आहे ना, त्याचं काजळ भरीन मी.
ग बसा ना, कमून पोरासमोर भांडणं करीत आहे. सांगन ना तिकडं परत सगळीकडे बोबाटा अजून.
त्यासाठी
लेकराला समजत असतं, लहानपणी आपण जे पण शिकवतो ना ते तेच शिकत आहेत. मग परत तुम्ही भांडणं करायचे, ते मोठं होऊन भांडणच करायचं काय?
काय म्हणली?
हा नाही, खा तुम्ही, भूक लागली असेल तुम्हाला. मग डोकं खाऊ खाऊन कुठं पोट भरत आहे? पोट भरा म्हणलं दोन घास खाऊन.
तू ना मला निश्चित मनाने जीव देत जा रेशमी. तुझं बोलणं म्हणलं की माझं असं काळीज असं कापल्यावानी होतं अगं.
खरं ना? आणि आमचं होतच नसन. तुम्ही असं प्रेमळ बोलता काप सावानीच माणसानी कसं राहावा. पण नाही, एखादी टोमना सुनाला मारल्याशिवाय तुमचा दिवस असा जात नाही.
अगं त्या दिवशी
सुनानी लय चांगलं केलं तरी पण रेशमे अगं हेच नाही बरं. कोणता दिवस असा येईन मी वाट बघू राहिले.
हाय का मीठ त्यात? मिठाचा घास नाही ते.
घास नाही, थोडा कमी असन. अहो आता कधी पण मीठ ना कमी टाकावा पण जास्त नाही टाकावा, कारण की मीठ जास्त झालं ना ते काढता येत नाही, आणि कमी झालेलं मीठ मध्ये त्याच्यामध्ये मीठ टाकता येते भाजीमध्ये आणि ते
तेवढा सुरगुडपणा आहे अंगात भारी, आणि नेसायला भारी साडी पाहिजे.
अवघड आहे बाया. हा, धरा.
आता ह्याच्यात काय करायचं होतं? ह्याच्यात ओतून ह्याच्यातून उर्स घेतला असतं ना.
तर नका बाय भांडणं करू, पाया पडते. खा.
आम्ही कधी वरून घेत नव्हतो मीठ.
पाणी आणते, आरडू नका, ठसका लागन.
बरोबर आम्ही जिथली तिथं करीत होतो.
झालं बाई सगळं काम. रिमोट दे. रिमोट आणखी इकडं.
नाही नाही.
बघू दे की त्याला,
काय बघू दे, सकाळ धरून तेच चाललंय. आता मी काम आवरलंय, जरा काहीतरी चांगलं बघू द्या. सिरियल दे इकडं, मला सिरियल बघायची.
बघू दे.
अरे आणखी इकडे रिमोट. आणि काय लावलंय हे?
हे नवीन आहे स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन. अरे काय स्पायडरमॅन का ठॅडरमॅन, सकाळ धरून तेच चाललंय बाई. ते उडू आवडी इकडून उडत आहे, कोण तिकडून उडत आहे, काय चाललंय नेमका?
काय ग त्याला 2 दिवस आलंय पोरग, तू सड्यावानी करीती त्याला.
तू सडवेन ती पोरग काय हुशार आहे का? एक काम ऐकत नाही, सांगितलेली कोणती गोष्ट ऐकतं का ते? हा काम करायचं तसं नाही, पण नुसतंच मोबाईल कुठं, काल मा मोबाईल पाडलं त्यांनी.
ते काय काम करायला आलंय काय?
हा असं असतं कुठं नुसतं मोबाईल असा असा पार वाकून गेलो त्या मोबाईल बघू बघून.
हा लगेच
आणि नुसती ती टीव्ही,
आता बघत आहे 2 दिवस आहे त्यांच्या इकडे कुठे आहे मोठा मोबाईल.
मोठा मोबाईल त्याच्या खिशात मोठा मोबाईल आहे, त्याच्या पप्पाने त्याला मोबाईल घेऊन दिलेला आहे, तेवढं तरी आहे का माहित तुम्हाला?
तुला काय करायची, त्याच्या बापाने घेऊन दिलाय.
हा का? काय तुम्ही डोक्यात खूळ भरलंय का तुमच्या? आ?
दगड आण ना बाहेर.
मी काय तू सडन करत नाही गाड्या. ते इथं महिनाभर राहिलं तरी मला काय त्रास नाही तसा. काय ते अर्धी भाकर नाही खात, मला काय त्याचा त्रास व्हायला लागला काय? तुम्हाला वाटत असेल हिला भाकरी कालवणाचा त्रास होतोय म्हणून हिला आमचे नातेवाईक नको आहे की नाही?
पण जेव्हापासून ते पोरगा आलंय ना, पण तुझ्या अंगावर काटात फुटतोय रेशमी.
हम्म.
काहीतरी निमतानी मला टोमणे टामणे त्या पोराला हसड जिसड करती. हा, पण काही म्हण, माझं गणगोत आलं की तुझ्या अंगावरच काटा फुटतो आणि तुझ्या माहेरचं आलं की तोंडवर पडूस तर करती. मग 12 वाजू 1 वाजू करू करू घालीन मी आणि चालले तरी वडू वडू आणीन. ती म्हण नाही का, सासरचं फाकायचं आणि माहेरचं झाकायचं.
लई काय झाकलंय बघा. मा कोणी आलं तर तुम्हाला तर लई त्रास होतो. होय, माझ्याकडचं कोणी आलं तर, अयो तो भाऊ आला होय, अयो तुझी आई आली होय, कधी जायची? हं?
हा, मी अशीच पोट बडू बडूच म्हणते, अगं कवा जायची, अगं कवा आली, कवा लावी ती, अशी मी अशी अशी पोटच बडवी ते.
असं असं करायला ना तुम्ही सगळ्यात पुढे आहेत, पण एवढं तर हाय गड्या.
हा, आता मस्त येते खाते भीतीला पोट नाकाला बोट लावून.
नाकाला बोट लावून. आणि तुमचे कोणी आल्यावर नाकाला नाही पोटाला जर बोट लावितेत बघा, आणि खातच नाही.
हम्म. हा, तुला काय करायचं आता? भांडायचंय का मला?
बसावाया नका भांडू त्या पोरासमोर. चुकलं माझं, माझं चुकलं बा.
जावा पडावा, काम उरकलं तर आराम करावा.
नाही, मला सिरियल बघायची. दे इकडे रिमोट, चल.
नाही नाही.
अरे अरे तू काय सकाळ धरून नुसतं हेच बघत बसलाय? तू एवढा हुशार पोरग आहे आणि तू हे सगळं काय नाटक धोटक हे बिना कामाचं काय बघत बसलाय सांग बरं? काय आहे त्याच्यात बघण्यासारखं? नुसतं कोण इकडून उड्या मारतंय, कोण तिकडून, आणि ते सगळं खोटं असतं. ते काय खरं आहे का? ते काय रिअल हिरो आहेत का? तू एवढा हुशार आहे शाळेत, तुझ्या मम्मीने तर लय सांगितलं होतं फोनवर, महापोरग लय हुशार आहे, त्याला सगळं कळतं. कळतं का तुला सगळं? बर, मी तुला ना काय फोटो दाखवते, त्याच्यावरून सांगायचं हं, हे कोण आहेत ते. हं? बघू तू किती हुशार आहे. आजकालचे पोरं त्या लय हुशार झालेत. मोबाईल आलाय, टीव्ही मोबाईल लय फास्ट झालेत, लय हुशार पोरं लय. हे कोण आहे?
हल्क.
हे कोण आहे?
स्पायडर.
हे कोण आहे?
अव्हेंजर.
बघितलं का किती हुशार आहे पोरग. आता हे कोण आहे सांग?
हे बघितल्यावानी झालंय पण मला काय लक्षात येतच नाही.
बघितलं? बघितलं का तुम्ही? हा, काय खरंय, अवघड आहे. कुठल्या कुठे पिढी चालली. हा, पोराला एक फोटो दाखवला, एक फोटो ते सुद्धा कळा नाही कोण आहे म्हटल्यावरती काय तोंडात हाणायला कोण राहिला नाही. अरे तुला हे माहित नाही, हे असली रिअल हिरो आहेत, हे असली रिअल हिरोज, आणि तुला हेच माहित नाही.
हे तर लय चुकीचं आहे. तुला जर हे माहित नाही म्हटल्यावरती तुला काय कळणार आहे की रिअल हिरो काय असतं? आणि तू हे सगळं खोटं नाटक बघत बसलायस. एक काम कर, उद्या आपण पिक्चरला जाणार आहेत. तुला मी रिअल हिरो काय असतं ना, तुला उद्या मी ते दाखवते. चालणार ना उद्या पिक्चरला?
हा.
चालतंय. आत्या, ह्याला उद्या पिक्चरला घेऊन जाऊ आणि ह्याला रिअल हिरो काय असतं, रिअल फायटर काय आहे, हे मी त्याला दाखवणार.
आपण कोणता पिक्चर बघायला आलोय? एव्हेंजर ना?
अरे अव्हेंजर बिव्हेंजर काहीच नाही, ते फक्त एक बनावटी नाटक आहे. ते काय सुपर हिरो नाहीयेत. तुला आज मी आपल्या खऱ्या सुपर हिरोचा पिक्चर दाखवणार आहे. ज्यांच्यामुळे आपण आज श्वास घेतोय त्यांची आज मी तुला शौर्यगाथा दाखवणार आहे. आपले दैवत, आपले पोशिंदे, ज्यांच्यामुळे आज आपला धर्म आहे, आपल्या जीवनाचे रक्षक, आपल्या जीवनाचे पालनहार, त्यांची गाथा आज मी तुला दाखवणार आहे.
नमः पार्वती पतये हर हर महादेव.
आज तुला दिसल असली सुपर हिरो काय असतो ते. बघ, तुला सुपर हिरोचा पिक्चर बघायचा होता ना, तर हा आहे रिअल सुपर हिरो.
अरे, जिस धराऊ माँ का दूध पीकर बड़े हुए, वो दूध इतना कमजोर नहीं कि कोई भी तीर तलवार छुए और उन्हें कुछ हो जाए.
तुमको बुखार नहीं आता युवराज?
हमें नहीं आता, पर हमारी वजह से औरों को बुखार जरूर आता है.
छत्रपती संभाजी महाराज की.
हे हिंदवी स्वराज्य व्हावे हीच श्रींची इच्छा.
जब तक उसके हाथ खुले हैं, वो काबू में नहीं आएगा.
हे दैवता, पाठीमध्ये खंजर खुपसून ह्या मलिच्छानी जरी तुझे देह काबीज केले असले तरीही तुझ्या या अथांग शौर्याला, तुझ्या या अगाध विचारांना, तुझ्या या अनंत शिकवणींना कसे कोण काबीज करे? माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झालेत धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहून शौर्य तुझं पुढं मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांना माझा त्रिवार मुजरा. आत्या, अर्जुन कुठे? हे काय?
हेच माझे रिअल हिरो आहेत आणि हेच आहेत रिअल फायटर.
बघितलं आत्या, कालपर्यंत त्याला दुसरे हिरो वाटत होते, दुसरे रिअल फायटर वाटत होते. आज त्याला समजलं की रिअल फायटर कोण आहेत आणि आपले रिअल हिरो कोण आहेत.
रेशमे, जशाला.
हा, आता आणते.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
रेशमे, किती चांगल्या पद्धतीने त्याला समजीवलं ग तू. ते दुसऱ्या नाटकाचं त्याच्या डोक्यातलंच खूळ काढलं बाई.
हो आत्या, तुम्हीच बघितलं ना, त्या दिवशी मी त्याला एवढे फोटोज दाखवले, त्यांनी सगळ्यांचे नाव घेतले, पण महाराजांचा फोटो दाखवल्यावर त्याला नाव नाही आलं. मला एवढं टेन्शन आलं त्या दिवशी, म्हटलं नाही, असं नाही चालणार. आपला इतिहास आहे, आपला इतिहास विसरून कसं चालन? एवढे शूरवीर होऊन गेले ज्यांनी आपल्या सगळ्यांसाठी त्यांचे बलिदान दिले, स्वराज्यासाठी लढले, आणि त्याला त्याच गोष्टी समजल्या नाही. म्हटलं नाही, असं चालणार नाही. तुम्ही बघितलं ना, त्याला ह्या गोष्टी समजल्या. आणि हे सगळं आपल्या पण हातात असतं. आजकाल टीव्ही आहे, मोबाईल आहे, मुलांकडे तर मोबाईल एवढूच आहे तो, त्याच्याकडे एवढा मोठा फोन आहे. बरोबर आहे, अभ्यास असतो त्याच्यात, पण आईबापांनी लक्ष द्यायला पाहिजे की मुलं अभ्यासच करतात आहे ना, का दुसरं काही हे काही बघत बसतात नाटकं ज्याला काहीच अर्थ नाहीये. आपला इतिहास आहे, तो इतिहास पण वाचला पाहिजे, आपला इतिहास मुलांना कळला पाहिजे, तो आपल्या रक्तात आहे हे मुलांना दिसलं पाहिजे. ह्या गोष्टी विसरून चालणार नाही कधीच. आणि हे आपण शिकवलं पाहिजे, हे आपल्या हातात आहे. तुम्ही पण थोडी रोकटोक केली असती, कशाला रे सकाळ धरून टीव्ही बघत बसलाय, दुसरं काहीतरी बघ. आपल्या महाराजांची आपण शिकवण दिली पाहिजे. एवढे किती शूरवीर होऊन गेलेत, त्यांचं आपण शिकवण दिली पाहिजे. हे आपल्या पण हातात भरपूर काही असतं.
बरोबर म्हणली रेशमी तू. खरंच आत्ता ही काळाची गरज आहे. मी पिक्चर बघितला तर अंगावर माझ्या शार येत होते. असं वाटत होतं रेशमी मला आत घुसू आणि काय करू काय नाही, एवढं मला ते हे भरलं होतं माझं मन असं.
हो ना आत्या, शिवरायांचा इतिहास फक्त पुस्तकातच नाही तर सगळ्यांच्या रक्तात व्हायला पाहिजे. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. जय शिवराय.
जय शिवराय,
शिवराय फक्त नाव नाही, एक विचार आहेत जो अनंत काळपर्यंत टिकून राहील. जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.